नमस्कार मंडळी, चला तर आज आपण पाहतोय रव्याची करंजी आतून खुसखुशीत होण्यासाठी सारण कशा प्रकारे बनवायचं. इथे 1 किलो आपण रवा घेतलेला आहे, त्याला 1 वाटी भरून मी पिठी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता त्याची टेस्ट घेऊन. त्यानंतर 1 चमचा वेलची घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे साजूक तूप लागणार आहे. आता इथे हे साजूक तूप जे आहे ते अर्ध्याच्या वर मी इथे टाकून घेतलेलं आहे. तूप देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्याकडे कमी किंवा अधिक करू शकता. आता इथे तूप जे आहे ते व्यवस्थित मेल्ट झालं की त्यामध्ये आपल्याला हे जे रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. तुपाची क्वांटिटी कमी जास्त झाल्याने तुमचं सारण खुसखुशीत होणार नाही असं अजिबात नाही. एकच सिक्रेट गोष्ट तुम्हाला यामध्ये करायची आहे आणि त्यानेच तुमचं सारण जे आहे आतमधलं ते कडकही होणार नाही किंवा असं भुसभुशीतही होणार नाही. एकदम ओलसरपणा आणि छान असं रव्याच्या लाडूसारखं आपलं आतलं टेक्चर राहणार आहे. जो की दगडावानी रव्याचा लाडू राहतो तसं नाही, तर जो परफेक्ट रव्याचा लाडू असतो जो जिभेवर ठेवता विरघळतो तशाच प्रकारे हे करंजीचं सारण देखील वरचं कोटिंग तुम्हाला व्यवस्थित जमत नसेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. इथे आपल्याला हे अशा प्रकारे हे सारण जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. रव्याचा कलर आपल्याला जास्त चेंज होऊ द्यायचा नाही, पण एकदम एकसारखा रवा भाजला गेला पाहिजे. त्यामुळे रवा भाजत असताना गॅसची फ्लेम जे आहे ते कमीच ठेवायची आहे. इथे मी एक बॅच भाजून घेतलेली आहे, दुसरीसुद्धा अशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायची आहे. राहिलेलं तूप जे आहे अर्धं ते आपल्याला पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हा राहिलेला रवासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. आत्ताच्या बॅचला रवा थोडा कमी आहे, त्यामुळे तूप देखील आपलं थोडंसं कमी होतं, त्यामुळे एकदम परफेक्ट आहे, हरकत नाही. यामध्ये एखादा चमचा तुम्ही तूप वाढवलं तरी देखील चालेल. आता अशा प्रकारे हा देखील आपण रवा इथे भाजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर जास्तही चेंज झालेला नाही किंवा आपल्याला तो करायचा देखील नाही. तर इथे छान असा एकसारखा रवा भाजून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपला रवा तयार आहे, पिठी साखरसुद्धा तयार आहे. तर मी सुरुवातीला यामधली पिठी साखर यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पिठी साखर तुम्ही इथे कुठले प्रमाण नसतं, कारण प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी राहते. म्हणजे कोणाला जास्त गोड खायला आवडतं, कोणाला कमी आवडतं. वेलची पावडरसुद्धा इथे आपण टाकून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला मुद्दा राहिला, तर तुम्हाला जर जास्त गोड किंवा फिकट आवडत असेल अशा प्रकारे आपल्याला असं इथे कालून घ्यायचं आहे. थोडंसं यामधलं सारण हातावरती घेऊन चाखून पाहायचं. तुम्हाला साखर कमी वाटत असल्यास आणखीन टाकायची, पण एकदाच साखर टाकून आपण त्यामधली ती काढून घेऊ शकत नाही, त्यामुळे साखर टाकताना बेतानेच टाका, कारण तुम्ही कमी झाल्यास परत वाढवू शकता. इथे आपल्याला पिठी साखरेच्या झालेल्या गाठी ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहे.
म्हटल्याप्रमाणे गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे सारण जे आहे ते थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सध्याला खूप हाताला चटके लागत आहेत. आपल्याला ह्या गरम गरम सारणामध्ये साखर का बरं टाकायची, तर सारण जे आहे ते कडक होत नाही, व्यवस्थित आपलं खुसखुशीत मऊ सारण राहावं, त्यामुळे पिठी साखरसुद्धा गरम याच्यात घालायची. आणखीन एक सिक्रेट गोष्ट कुठली करायची, तुम्हाला इथे दूध लावायचं नाही. जास्त दिवस करंज्या ठेवायच्या असतील तर खोबरंसुद्धा घालायचं नाही. इथे एकदम कोमट हाताला सोसवेल असं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हे कोमट पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे मिक्स करत राहायचं आहे. तर जवळपास 1 किलोला इथे कप ते 2 कप आपल्याला इथे म्हणजे कप 1.5 कप 2 कप इतकं आपल्या पाणी आपण इथे यूज करणार आहोत. त्याने तुमचा आतला जो भाकूर आहे तो कोरडा होणार नाही. एकदम छान करंजी आणि खरंच ह्याच्या करंज्या खूप सुंदर झालत्या. मला करंजा झालेला व्हिडिओ घेता आला नाही म्हणून म्हटलं चला एवढं छान सारण आपण तयार केलेलं आहे आपल्या करंजाचं, दिवाळीत एवढं नाव झालं तर माझ्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी म्हणून हे सारणाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी देखील आता तिळाच्या सुद्धा करंज्या करणार आहे. वरच्या कोटिंगसाठी कशा प्रकारे पीठ भिजवायचं हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर इथे आपण सांगितल्याप्रमाणे सर्व गुठळ्या मोडत मोडत पाणी घालून हे एकजीव आपण करून घेणार आहोत. तर इथे एकजीव करून घेतलं तर व्यवस्थित त्या पातेल्यामध्ये मला हलवता येत नव्हतं म्हणून मी इथे पसरट एक म्हणजे घमेले घेतलेलं आहे आणि त्या घमेल्यामध्ये आपल्याला हा रवा जो आहे तो टाकून घेतलेला आहे आणि एकसारखा आपण इथे हलवून घेतलेला आहे. आता तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची विसरले, तर पाणी लावताना अजिबात हे सारण असंच सोडून कुठेही जायचं नाही. हे सारण आपल्याला रूम टेम्परेचर मीडियम याच्यामध्ये येईपर्यंत आपल्याला याला हलवत राहायचं आहे आणि मधून मधून पाणी लावत राहायचं आहे, तरच तुमच्या करंजाचं नाव निघेल. त्यामुळे एवढी मेहनत तुम्हाला इथे घ्यायची आहे. त्यामुळे तुमच्या करंजाच्या आतल्या सारणाचा लगदा तयार होणार नाही किंवा कडक देखील होणार नाही. इथे आपलं सारण जे आहे ते एकदम छान असं थंड झालेलं आहे. आता ते एका पातेल्यामध्ये, ज्या पातेल्यामध्ये आपण सुरुवातीला घेतलं त्याचमध्ये मी भरून असं ठेवून देणार आहे. आता त्याचा लाडूसुद्धा तयार होणार नाही.